आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत, अधिक माहितीही घेणार आहोत. माजी अध्यक्ष I M A महाराष्ट्राचे अविनाश भोंडवे डॉक्टर आपल्या सोबत आहेत. डॉक्टर, आपलं स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. अविनाश सर, मुळातच या लसीची परिणामकारकता आणि त्याचे होणारे फायदे, उपयोग या सगळ्यावरती अजूनही बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत, ते होणंही अनेकांशी बाकी आहे. मात्र सध्या आपण जर बघितलं तर आपल्याकडे म्हणजे भारतामध्ये सुद्धा अशा स्वरूपाची अनेक संशोधनं होताना पाहायला मिळत आहेत. कशा स्वरूपात रशियाच्या या लसीचा फायदा होऊ शकेल भारताला असं तुम्ही म्हणू शकाल?
अ, या लसीचा फायदा भारतालाच नव्हे तर जर ती उपलब्ध झाली आणि त्याच्या पुढच्या चाचण्या जर यशस्वी झाल्या तर संपूर्ण जगालाच याचा निश्चित उपयोग होणार आहे. आपण भारतामध्ये कर्करोगाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. वर्षाला साधारणतः एक पंधरा लाख रुग्ण दरवर्षी निघतात, त्यातले जवळजवळ एक सहा लाख रुग्ण हे मृत्युमुखी पावत असतात. त्याच्यामुळं ही लस भारताला सुद्धा निश्चितच उपयोगी ठरेल.
अगदी अविनाश सर, मात्र येत्या काळामध्ये जसं त्यांनी उल्लेख केलेला आहे की या संपूर्ण प्रक्रियेमध्ये नेमकी जेनेटिक प्रॉब्लेम काय आहेत, त्या त्या रुग्णानुसार काही बदल त्या लशीमध्ये करावे लागणार आहेत. म्हणजे सरसकट एक स्वरूपाची लस जी आहे ती बाजारात कदाचित येणार नाही किंवा मग त्यावरती प्रत्येक वेळेला वेगळं संशोधन होईल, याबद्दल थोडी सविस्तर माहिती देऊ शकाल का?
आतापर्यंत जी माहिती उपलब्ध झालेली आहे त्याप्रमाणे ही लस जी आहे ही इंडिव्हिज्युअल मेडिसिन ज्याला म्हणतात की वैयक्तिकृत औषध, म्हणजे प्रत्येकाच्या शरीराची गरज वेगळी असते, प्रत्येकाच्या शरीराची रचना, बाह्य रचना, आंतररचना, वातावरण या सगळ्या गोष्टी वेगळ्या असतात.
हम्म
त्यामुळे प्रत्येकाला लागणारं औषध किंवा हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचं असू शकतं. या आजारामध्ये ज्या व्यक्तीला कर्करोग झालेला आहे त्याच्या त्याच्या कर्करोगाच्या गाठीमधून किंवा त्या कर्करोगाच्या त्या विशिष्ट विभागातून जी काही प्रोटीन्स किंवा जी काही अँटीजेन्स निघतात ती अँटीजेन्स ही लस शोधून काढणार आणि त्या क्षणी त्या कर्करोगाचे जे तिथं कर्करोग झालेला आहे त्याच्या पेशींना किंवा त्याच्या प्रथिनांना ती नष्ट करणार, अशा प्रकारचं ह्याचं तत्व आहे. त्याच्यामुळं प्रत्येकासाठी ही लस वेगळी तयार होणार आहे. ही लस वापरताना इतर वैद्यकीय गोष्टींबरोबरच आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून ही लस अर्ध्या ते एक तासात तयार होईल त्या व्यक्तीसाठी असं सांगितलं गेलेलं आहे. फक्त यामध्ये प्रश्न असा आहे की याच्यासाठीचा जो खर्च आहे तो निश्चितच अवाढव्य असणार आहे आणि आत्ता तरी रशियाने असं जाहीर केलेलं आहे की ती लस ही मोफत देणार आहे, परंतु ज्या वेळेला ती भारतात येईल किंवा भारतीय कंपन्या किंवा भारत सरकार ती जर घेतली तर त्यासाठीचं जे जो खर्च आहे कशा पद्धतीने उभा करायचा हा एक मोठाच प्रश्न राहील, कारण हे प्रत्येकासाठी ही लस कर्करोगाच्या व्यक्तीला त्याच्या शरीरातले किंवा त्याच्या कर्करोगामधले हे अँटीजेन शोधून काढून त्याच्यावर उपाय करणं आणि त्याच्यावरती लस काम करत असते.
हम्म
त्याच्यामुळं आत्ता आपण जर पाहिलं तर हे थोडासा वेळ लागू शकेल, परंतु निश्चितच हे एक वेगळ्या प्रकारचं तंत्रज्ञान आहे, वेगळ्या प्रकारची ही लस किंवा औषधच म्हणूया आपण कर्करोगावरचं हे आता संशोधित झालेलं आहे.
अगदी. डॉक्टर, सगळ्यात महत्त्वाचं ॲलोपॅथीमध्ये जेव्हा आपण ही औषधं घेतो तेव्हा त्याचे साईड इफेक्ट सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. आता या लसी संदर्भात तसे काही साईड इफेक्ट्स असू शकतात का, किंवा मग ते होणारच नाही या अनुषंगानंच ती प्रत्येक व्यक्तिगणिक बनवली जाऊ शकेल, जशी पेशंटची गरज असेल तसं?
अगदी बरोबर. कुठल्याही औषधाला जसे इफेक्ट असतात तसे साईड इफेक्ट असतात, परंतु आतापर्यंतची जी औषधं किंवा सध्या आपण जी औषधं वापरतो ती औषधं एकच प्रकारचं औषध सर्व व्यक्तींना दिलं जातं, त्याच्यामुळं प्रत्येकाच्या शरीरावर काय परिणाम होईल हे निश्चित नसतं. म्हणजे त्याची उपयोगिता किंवा उपयुक्तता ही सुद्धा कमी जास्ती होते.
हम्म
त्याचप्रमाणे काही दुष्परिणाम किंवा ज्याला आपण अनटोवर्ड इफेक्ट्स म्हणतो ही त्या तेही होत असतात, त्याला आपण साईड इफेक्ट म्हणतो. तर ही जी लस आहे ही आता जे नवीन तंत्रज्ञान जिनॉमिक्स मधून आलेलं आहे की इंडिव्हिज्युअलाइज मेडिसिन, प्रत्येकाच्या शरीराच्या रचनेप्रमाणे ह्या गोष्टी किंवा त्याच्या जेनेटिक कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे ही औषधं बनवली जातात. त्यामुळं ही एम आर एन ए जी लस आहे ना, यामध्ये ह्या असं म्हणजे या लसीच्या संदर्भात किंवा इंडिव्हिज्युअल मेडिसिनच्या संदर्भात असं सांगितलं जातं की त्या व्यक्तीला कुठले साईड इफेक्ट्स होतील आणि किती डोसमध्ये किती मात्रेमध्ये ते उपयुक्त ठरेल हे सुद्धा याची सुद्धा याची कॅल्क्युलेशन किंवा याची सुद्धा सर्व गणितं तयार झालेली असतात.
हम्म
त्याच्यामुळं ह्या पद्धतीच्या इंडिव्हिज्युअलाइज्ड मेडिसिनमध्ये कुठलेही साईड इफेक्ट्स येणं ही शक्यता अतिशय नगण्य असते.
अगदी. डॉक्टर, सगळ्यात महत्त्वाचं जसं तुम्ही म्हणताय की प्रत्येक व्यक्तिगणिक जर ही लस बनवली गेली आणि खर्चिक तर ती अर्थातच असणार आहे, तर त्यासाठी त्यांचं जे तंत्रज्ञान असणार आहे ते त्या त्या देशांना ते देणार आहेत की त्यांचे स्वतःचे डॉक्टर किंवा त्यांचे शास्त्रज्ञ जे आहेत ते प्रत्यक्ष वेगवेगळ्या देशांमध्ये जाणार आहेत, याबद्दल काही स्पष्टता केलेली आहे, दिलेली आहे देशानं, रशियानं?
नाही, आतापर्यंत ही फक्त मोफत उपलब्ध होईल असं जाहीर केलं होतं. रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी काही महिन्यां काही दिवसांपूर्वी हे जाहीर केलं होतं की अशा प्रकारची लस ही आम्ही आणणार आहोत. ती म्हणजे शक्यता अशी आहे की हे जे औषधांचं हे असतं हा एक प्रकारचा भांडवली खेळ असतो, त्याच्यावर खर्च खूप होत असतो, त्याच्यामुळे ती लोकांना जरी मोफत दिली गेली तरी सरकारला किंवा त्या कंपनीला त्याचा खर्च निश्चितच येणार आहे.
हम्म
त्याच्यामुळं त्याबद्दलचं स्पष्टीकरण जरी आलेलं नसलं तरी निश्चितच ही लस खर्चिक असणार आहे, परंतु त्या खर्चाचा अत्याधुनिक तंत्रज्ञानामध्ये, भारतामध्ये सर्व प्रकारचं अत्याधुनिक तंत्रज्ञान आपल्याकडे आहे, तर त्या दृष्टीने जर काही वेगळ्या पद्धतीचा विचार केला गेला तर भारतात सुद्धा ही मोफत किंवा अति अल्प दरामध्ये किंवा परवडणाऱ्या दरामध्ये देता येऊ शकेल असं मला वाटतं.
अगदी. अनेकदा डॉक्टर आपण पाहतो की मूळ संशोधन जे आहे ते दिलं जात नाही दुसऱ्या देशांना, मात्र आरोग्याशी संबंधित असल्यामुळे हे मूळ संशोधन जर इतर देशांना दिलं गेलं तर त्या त्या देशांच्या गरजांप्रमाणे तिथली भौगोलिक स्थिती, तिथली अर्थातच त्या वातावरणीय बदल या सगळ्याचा परिणाम बघून तिथले तिथले डॉक्टर किंवा शास्त्रज्ञ यावरती काम करू शकतात. या अनुषंगानं रशिया काही पावलं उचलेल का? खास करून आपण जर मित्र राष्ट्र म्हणून जर पाहिलं तर त्याचा फायदा भारताला होऊ शकेल का?
म्हणजे याच्यामध्ये बऱ्याचदा टेक्नॉलॉजी ट्रान्सफर होते, त्या संशोधनावरचा जो हक्क असतो, कॉपीराइट्स असतात किंवा त्यांचं, तर ते त्यांचं राहतच कायम. परंतु यामध्ये बऱ्याचदा असं होतं की ह्या गोष्टी ह्या पूर्णपणे ट्रान्सफर होत नाही आणि जे काही खर्चिक गोष्टी असतात, ज्या खर्चाच्या गोष्टी असतात, त्या निश्चितच त्याचा त्याच्यासाठी काही योजना कराव्याच लागतात.
अगदी. मात्र हे संशोधन पूर्णपणे कुठल्याही देशाला किंवा कुठल्या इतर शास्त्रज्ञांना दिलं जाईल याबद्दल काही माहिती आपल्याला?
नाही, असं काही नाहीये. परंतु टेक्नॉलॉजी ट्रान्सफरमध्ये ही लस कशी बनवायची याबद्दलचं हे हे कंपन्यांना किंवा त्या देशांना दिलं जातं. असं अनेकदा आपण पाहिलेलं आहे की आता कोविडच्या काळामध्ये सुद्धा ज्या लसी बनल्या त्या त्या देशांनी आहे ते भारतातल्या कंपन्यांनी त्या लसी बनवल्या आणि त्याप्रमाणे त्या बनवल्या गेल्या. यासाठीचा जो खर्च असतो तो खर्च किंवा ती किंमत जी असते ती ती कंपनी किंवा तो देश त्यांना देतो आणि त्याप्रमाणे ती बनवली जाते. त्याच्यामुळं याच्याबद्दल आतापर्यंतच्या जी काही प्रथा आहे त्यापेक्षा काही जर वेगळं करायचा विचार असेल तर त्या पद्धतीचं काही स्पष्टीकरण अद्याप आलेलं नाहीये.
अगदी. डॉक्टर, सगळ्यात महत्त्वाचं भारताकडनं तर स्वागत होतच आहे या लशी संदर्भात, मात्र जी रशिया विरोधी राष्ट्र आहेत, देश आहेत, त्यांच्या बाबतीत काय नेमका त्यांचा या लसीनंतरची प्रतिक्रिया काय आहे किंवा रशिया आणि त्यांच्या संबंधांमध्ये या लशीच्या निमित्तानं काही गोडवा वाढेल अशी आशा आहे का?
आता ही राजकीय सलोख्याची गोष्ट आहे. मी एक वैद्यकीय तज्ञ असल्यामुळे मी याबद्दल सांगू शकत नाही, परंतु ज्या वेळेला वैद्यकीय गोष्टी येतात त्यावेळेला ही टेक्नॉलॉजी ट्रान्सफर होण्याची शक्यता असते. कोविडच्या वेळेला आपण हे पाहिलेलं आहे.
हो.
परंतु तरी सुद्धा आपण जर पाहिलं तर ज्या वेळेला रशिया विभक्त झाला त्या काळामध्ये अशी अनेक तंत्रज्ञानं होती, अनेक प्रकारच्या ट्रीटमेंट्स होत्या की ज्या त्या राष्ट्रांमध्ये, रशियन राष्ट्रामध्ये किंवा रशियाच्या त्याच्याखाली आधिपत्याखाली जी राष्ट्र होती ती हे करायची, ती नंतर ज्या वेळेला ती वेगळी झाली राष्ट्र त्यावेळेला ती जगाला तंत्रज्ञान मिळालं.
हम्म.
म्हणजे हंगेरीचे काही तंत्र तंत्रज्ञान होती किंवा इतर अनेक देशांची होती. तर अशा पद्धतीने कदाचित मूळ तंत्रज्ञान ट्रान्सफर केलं जाणार नाही, त्या कंपन्यांची किंवा त्या देशाचं एखादी कंपनी मित्र राष्ट्रांमध्ये येईल. आता इतरांचं तुम्ही जर पाहिलं तर हे जे संशोधन आहे या पद्धतीचं संशोधन इतर देशांमध्ये होत आहे.
हम्म.
अमेरिकेमध्ये त्यांनी ग्लायोब्लास्टोमा नावाचा जो मेंदूचा कर्करोग आहे त्यासाठीची अशीच इंडिव्हिज्युअलाइज्ड मेडिसिन किंवा वैयक्तिकृत औषध किंवा लस ते बनवायच्या अगदी अंतिम टप्प्यामध्ये आहेत.
हम्म. हम्म.
इंग्लंडमध्ये किंवा युकेमध्ये सुद्धा मेलानोमा नावाचा जो आजार आहे कर्करोगाचा, तोही त्याच्यावरही संशोधन चालू आहे, तेही जवळजवळ अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळं मुद्दा असा आहे की हे तंत्रज्ञान हे या पद्धतीचं तंत्रज्ञान इतरही देश स्वतःहून तयार करू शकतात.
हो.
काही सांगता असंही सांगता येणार नाही. कदाचित भारत सुद्धा या बाबतीत निश्चितच प्रगत होत आहे आणि भारतामध्ये सुद्धा स्वतःच या पद्धतीचं तंत्रज्ञान तयार होण्याची निश्चितच शक्यता भविष्य काळामध्ये होऊ शकते.
हो.
त्याच्यामुळे या पद्धत अशा पद्धतीचं एखादी लस किंवा एखादं कर्करोगावर औषध भारतात सुद्धा निघण्याची किंवा भारतात सुद्धा संशोधित होण्याची शक्यता निश्चित आहे. आणि मला अशी खात्री आहे की ती जर त्या पद्धतीचं हे कदाचित सुरूही असेल किंवा या पद्धतीचे संशोधन होतही असेल आणि भारतातही या पद्धतीची लस निश्चितच निर्माण होऊ शकते.
अगदी. डॉक्टर, सगळ्यात महत्त्वाचं की ही लस जरी निर्माण झाली, ती जरी यशस्वी असली तरी सुद्धा रुग्णावरती होणारा त्याचा परिणाम ह्याच्यावरती सुद्धा प्रयोग होणं अजूनही बाकी आहे. तर हा प्रयोग जो आहे तो होण्यासाठी साधारण किती काळ द्यावा लागेल रशियाला सुद्धा, आणि त्यानंतर मग ते ती लस जी आहे ती मोफत प्रमाणामध्ये बाहेर इतर देशांनाही देऊ शकतील?
आतापर्यंत त्यांनी जे जाहीर केले त्याप्रमाणे त्यांच्या प्री ट्रायल सगळ्या यशस्वी झाल्यात, म्हणजे प्रयोगशाळेतल्या आणि प्राण्यांवरच्या ज्या आहेत त्या यशस्वी झाल्यात असं त्यांनी जाहीर केलंय. त्याच्यामुळं माणसांवरच्या किंवा आपल्या इतर वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांवर ज्या ट्रायल्स होतात तर त्या त्या ट्रायल्स अजूनही त्याच्याबद्दल काही माहिती आलेली नाहीये.
हम्म.
कदाचित त्या ट्रायल्स होतील. अर्थातच या ट्रायल्स व्हायला कमीत कमी एखाद दुसरं वर्ष लागू शकतं. ती जर खूप मोठ्या प्रमाणात व्यापक पद्धतीने केली तर त्याही पेक्षा जास्ती वेळ लागू शकतो.
हम्म.
परंतु रशियाने आत्ता आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं आणि जिनॉमिक्स मधल्या नवीन तंत्रज्ञानामुळं ह्या गोष्टी अतिशय लवकर होऊ शकतात.
हम्म.
त्याच्यामुळं काही महिने महिन्यामध्ये रशिया ही लस आणू शकेल अशी अपेक्षा आहे.
तसं त्यांनी जाहीरही केलं की दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला म्हणजे पहिल्या तीन चार महिन्यामध्येच लस आणण्याचा त्यांचा विचार आहे. त्याच्यामुळं आपण जर हे केलं तर पूर्वी जसं एखादी लस तयार व्हायला वर्षानुवर्ष लागायची, पंधरा वर्ष वीस वर्ष सुद्धा लागू शकाय लागायची, परंतु आता कोरोनाच्या काळात आपण पाहिलंय की कोरोनाच्या लसी काही महिन्यात या तयार होत होत्या.
हम्म.
अर्थात ही दोन हजार एकोणीस वीस ची गोष्ट आहे. गेल्या त्या पुढच्या चार वर्षात आणखी आणखीन जी काही प्रगती झालेली आहे त्यामुळं हा कालावधी जो आहे लस तयार व्हायचा किंवा औषध तयार व्हायचा, त्याच्या चाचण्या घ्यायच्या, हा अजूनही कमी झालेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळे लवकरात लवकर येईल अशी निश्चितच अपेक्षा आहे.
अगदी. आणि चाचणी यशस्वी व्हावी आणि त्याचा फायदा संपूर्ण मानवजातीला व्हावा हीच अपेक्षा व्यक्त करूयात. डॉक्टर अविनाश, खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोललात आणि सविस्तर माहिती दिलीत त्यासाठी.